बटाटे वड्याची चटणी दाखवणार आहे, जी आमच्या कॅन्टीनला असते ती. हे मी एवढं आलं घेतलेलं आहे, बघू शकता, हे एवढं आलं घेतलेलं आहे. आम्ही लसणीच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत आणि ही एवढी मी मिरची घेतलेली आहे. साधारण मी जाड पाकळ्या होत्या त्या 10 ते 12 पाकळ्या मी लसणीच्या घेतलेल्या आहेत. आल्याचे 2 तुकडे घेतलेले होते मी आणि ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मी हे सगळं पाणी न घालता मिक्सरला वाटून घेणार आहे. हे मी आलं आणि लसूण जरा खाली घातली आहे आणि आता मिरचीचे तुकडे घालूया आपण त्याच्यात. टाकून घेतलेलं आहे. हे आता आपण पाणी न घालता मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला वाटून आलं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची जरा जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता ही मी फोडणीला टाकणार आहे, तर त्यासाठी मी हे मोहरी टाकते. तेल थोडं तापायला हवं. मोहरी टाकते आधी आपण. ही आता आपली मोहरी तडतडलेली आहे, बघू शकता. मोहरी तडतडलेली आहे. त्या तडतडलेल्या मोहरीमध्ये आपण आता हे वाटून जे घेतलेलं आहे आलं, लसूण आणि मिरची हे टाकायचं आहे. पण तत्पूर्वी आपण त्यामध्ये हा एवढा मी हिंग टाकत आहे, अजून थोडा हिंग, हळद आणि लगेचच हे तेल. लगेचच आपण ढवळून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर वास सुटतो ह्याला. आपण ज्या वेळेला याची फोडणी अशी टाकतो त्यावेळेला त्याला एक खमंग वास सुटतो. त्याच्यामध्ये आपण थोडी हळद अजून टाकूया. ही बराच वेळ आपल्याला मंद आचेवर ठेवून शिजवून घ्यायची आहे पेस्ट. ही राहिलेली पेस्ट मी फुटाने काढून टाकते आतमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही आहे पेस्ट करताना.
हे बघा, ही पेस्ट हे 2.5 ते 3 चमचे, 3 3.25 चमचे मी मीठ टाकलेलं आहे, कारण हीच पेस्ट आपल्याला शिजवलेल्या बटाट्यांना लावून घ्यायची आहे आणि त्याचे वडे करायचे. आणि ही अशी पेस्ट तुमची 10 ते 15 दिवस अगदी व्यवस्थित टिकते. आणि तुम्ही जर ती व्यवस्थित भाजून घेतलेली असेल आणि फ्रीजमध्ये जर डबा भरून ठेवला तर ही पेस्ट महिनाभर सुद्धा टिकते. आपल्याला ज्या वेळेला वडे करावेसे वाटतात त्यावेळेला आपण ती नुसते बटाटे शिजवून घ्यायचे आणि त्यावर ही पेस्ट टाकायची, वरून थोडी कोथिंबीर टाकायची आणि आपण ते वडे बनवायचे. त्यासाठी ही वड्याची चटणी आहे फक्त. ही बघा, ही चटणी आपली रेडी आहे. आता ही चटणी मी जरा थंड झाली की बटाट्याला लावून घेऊन त्याचे वडे दाखवते. छान वास येतोय आणि शिजली मस्त आहे. ही फ्रीजमध्ये भरून ठेवल्यानंतर बरेच दिवस ही चटणी राहू शकते. आता आपण गॅस बंद करूया. ही बघा, ही आता मी थोडा वेळ हे करते. थोडा वेळ आता आपण तिला शिजत ठेवूया. बघा, ही आपण आता बटाट्यांना चटणी लावून घेतलेली आहे, बघू शकता. ही अतिशय सुंदर चटणी झालेली आहे. बघा, चटणी लावून घेतली आहे आणि हे मी वड्याचं पीठ भिजवलं आहे. जोकिंगचं बोलायचं आहे बघा, येतोय ना व्यवस्थित. हे आता आपण बटाट्याला चटणी लावून घेतलेली आहे आणि हे बघा, हे मी असे गोळे करून हे करून घेतलेले आहेत. आणि हे आता मी तुम्हाला हे मी 3 चमचे, हे छोटे मोठे चमचे, हे एवढ्या बटाट्यांना हे 3 चमचेच पीठ घेतलेलं आहे. हे असं घट्ट असं पीठ मी ठेवलेलं आहे, हे बघा. आणि आता त्याचे आपण वडे काढूया. आणि चटणी नेहमीप्रमाणेच आमची छान चटणी झालेली आहे. ही चटणी मी आता बाकीची उरलेली चटणी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली आहे. आज आम्ही थोडेसेच वडे काढतोय. तेल जरा तापायला हवंय. किंचितसं पाणी टाकून घेते.
आता हे तुम्ही वडे बघू शकता. मी कढईमध्ये कधी तेल जास्त ओतून घेत नाही, कारण आपण परत परत गरम केलेलं तेल वापरू नये जास्त, तब्येतीसाठी चांगलं नसतं. त्यामुळे हे आपले आता वडे तयार आहेत. हे बघा, हे आता वडे मी केलेले आहेत. आपलं तेल जरा तापलेलं नव्हतं त्यावेळेला, त्याच्यामुळे कॅमेरा कसं दिसतंय? हे बघा, हे छान वडे तयार आहेत. हे याची चटणी खरंच खूप सुंदर झालेली आहे. तुम्ही अशा रीतीने चटणी करून बघा. तुम्ही अशा रीतीने चटणी करून बघा. बघा परत हे मी फक्त 2 बटाटेच घेतलेले होते ही वडे करण्यासाठी, दोनाच्या वर नाही. 2 बटाटे आपण एक मीडियम साईजचे किंवा जरा एक मोठा आणि एक छोटा घेतला तर त्यामध्ये आपले 8 ते 10 वडे होतात. मी हे 3 किंवा 4 बटाटे घेतलेले नाहीत. हे बघा, हे बघा, हे वडे आपले चांगले दिसते. हे बघा, वडे तयार आहेत. हे.
हे बघा, हे असे आपले वडे तयार आहेत. हां.